वळूयात पुढच्या बातमीकडे. राज्यातील पहिला पाण्यावर तरंगता सौर ऊर्जा प्रकल्प वर्ध्याच्या आर्वी तालुक्यात असलेल्या लोअर Wardha या धरणावर होतोय. तीन हजार कोटी रुपये खर्चून हा प्रकल्प बांधला जाईल आणि या संदर्भात आढावा घेतला आमचे प्रतिनिधी निलेश बंगाली यांनी.
राज्यातील पहिला तरंगता सौर ऊर्जा प्रकल्प Wardha जिल्ह्यातील आर्वी तालुक्यामध्ये असलेल्या धनोडी येथील निम्न Wardha प्रकल्पावर होणार आहे. मी आता त्याच प्रकल्प प्रकल्पावर उभा आहे. आपण हे या ठिकाणी बघू शकता. राज्य शासनाच्या महानिर्मिती व केंद्र शासनाच्या सतलज निगम यांच्यात झालेल्या सामंजस्य करारानुसार आर्वी तालुक्यातील सौर ऊर्जा प्रकल्प हा येथे उभारण्यात येणार आहे. आर्वी तालुक्यातील धनोडी येथील निम्न Wardha प्रकल्पावर हा तरंगता सौर ऊर्जा प्रकल्प साकारणार आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थित उपस्थितीत महानिर्मिती, जलसंपदा तसेच केंद्र शासनाच्या सतलज जलविद्युत निगम निगमच्या अधिकाऱ्यांनी सामंजस्य करारावर सह्या के केलेल्या आहे. यामुळे Wardha प्रकल्पातील निम्न Wardha प्रकल्पातील सातशे बत्तीस हेक्टर जलक्षेत्राची निवड केल्या जाणार आहे. वार्षिक पाचशे पाच मेगावॅट हरित ऊर्जा या ठिकाणी निर्मिती होणार आहे. आणि आपण जर बघितलं आपण जर बघितलं तर यामुळे मोठा रोजगारसुद्धा निर्माण होणार आहे. सौर ऊर्जा निर्मितीला चालना देण्यासाठी तसेच कार्बन उत्सर्जन कमी करण्यासाठी हा प्रकल्प महत्त्व महत्त्वपूर्ण ठरणार आहे. पाचशे पाच मेगावॅटची क्षमता लागल्यास कोळशाचा वार्षिक वापर आठ लाख एकोणपन्नास हजार टनाने कमी होणार आहे. या या प्रकल्पात तीन हजार तीस कोटी रुपयांची गुंतवणूक होणार असून त्यात राज्य शासनाचा निम्मा वाटा राहणार आहे. त्यामुळे या प्रकल्पामुळे आर्वी परिसराचा कायापालट होण्यास मदत होणार आहे. म्हणून एकंदरीत आता या प्रकल्पाला जे आहे हे मोठे महत्त्व प्राप्त झाले असून जे देवेंद्र फडणवीस यांचे स्वीय सहाय्यक आहेत सुमित वानखडे यांच्या प्रयत्नामुळे हा प्रकल्प आल्याचे आता या ठिकाणी बोलल्या जात असून त्यांच्यावर आता कौतुकाचा वर्षाव होत आहे. Nilesh Bangale, N D T V Marathi, Wardha.